सुस्वागतम. वर्ग पाचवा, marathi sulabhbharati, कविता पंधरावी, नदीचे गाणे, स्वाध्याय. शब्दार्थ: मंजूळ ऐकायला गोड, तीर काठ, लता वेल, वृक्ष झाड, सुमन फूल, लव्हाळी पाण्यात वाढणारी एक वनस्पती, आम्रतरू आंब्याचे झाड, शीतल थंड, छाया सावली, घट मातीचा माठ, मनोहर सुंदर. प्रश्न पहिला, प्रश्नांची उत्तरे लिहा. मंजूळ गाणे कोण गाते? उत्तर, मंजूळ गाणे नदी गाते. प्रश्न दुसरा, गावे कोठे वसली आहेत? उत्तर, गावे तीरावरती वसली आहेत. प्रश्न तिसरा, नदीवर शीतल छाया कोण धरते? उत्तर, नदीवर शीतल छाया आम्रतरू धरतात. प्रश्न चौथा, नदी जेथे जाईल तेथे काय करेल? उत्तर, नदी जेथे जाईल तेथे बाग मनोहर आनंदाची फुलवीन. प्रश्न दुसरा, कवितेतील कडव्याच्या ओळी पूर्ण करा. फुलवेली मद सुमने देती, कुठे लवाई खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल फुली छाया धरती. जोड्या जुळवा. जुळजुळ पाणी, मंजूळ गाणी, शीतल छाया. असेच.